व्हाइट लोगे? व्हाइट ले लो. हाँ? कितना चाहिए? अरे चाचा 8 जाती है. हाँ? तो दाती जाली है ना. हाँ. कितना चाहिए आपको? पूरा लेंगे क्या? आप भी माल मत करो सेठ, ये 5.5 का व्यापार किया आप लोग चाहिए पूरा 12 12 मान के माल डालेगा. बोलो ना, पैक डालो करो. बोलतो सेठ, माल सुखा लगाएगा. हाथ बंद करके ले लो, फोटो लगाएगा. अरे वो साले को दाना निकालना चाहिए ना. हाथ मांगो ले लो, दो पैसा कमाओ. इधर नहीं चलेगा.
सर, काय म्हणजे काळी द्राक्षामध्ये त्याच्यामध्ये काय फरक असतो आणि काय रेट असतो आणि कोणत्या प्रकारचे जाती असतात आणि
काळी द्राक्षामध्ये एक शरद सीडलेस येते, एक जम्बो येते आणि एक ज्योती येते, अजून एक कृष्ण, अशा चार पाच व्हरायटी आहेत. ह्याच्यामध्ये खायला सगळीच गोड असतात. यावेळी पावसाच्या अभावी लोक, शेतकरी घाबरून थोडा लवकर माल तोडतायत, त्याच्यामुळे थोडाफार आंबटपणा आहे, पूर्ण शुगर उतरलेली नाही. रेटचा डिफरन्स जम्बो आणि कृष्णा जवळजवळ एका भावात खपतोय. शरद म्हणून जी क्वालिटी असते त्याचा दाणा बारीक असतो, ती थोडी स्वस्त विक्री होते.
यांच्या आकारामध्ये काय फरक असतो?
जम्बो साईजनी मोठी असते, जांभळाच्या साईजीचे जम्बो असतो. कृष्ण आणि ज्योती असते ती लांबसर असते आणि शरद सीडलेस एक छोटा दाणा असतो.
किमती कशा असतात?
किमतीमध्ये किलोचा हिशोब सांगितला तर काळी द्राक्ष शरद जी आहे 40 ते 50 रुपये किलो खपते. जम्बो आणि कृष्णा याचा 70 रुपयापासून 100 रुपये किलोचा रेट आहे.
ग्राहकांची मागणी कशी असते?
काय म्हटलं?
ग्राहकांची मागणी कशी आहे?
गिरायकाची मागणी गोडी असेल तर आता सध्या जरा किंचित आंबटपणा आहे, त्याच्यामुळे थोडा सेलिंग कमीच आहे.
कुठून कुठून माल येतो?
माल पूर्ण Maharashtra त असतो. आता सुरुवातीला फलटण, बारामती, नगर, त्याच्यानंतर तासगाव, शेवटला मग नाशिक आणि नारायणगावचा माल असतो, जुन्नरचा माल असतो.
यांचा हंगाम कधी आणि कधी येतो, कधी आणि संपतो?
हे आता द्राक्ष चालू होऊन एक महिना होऊन गेला.
आता हा आतापासून एक महिन्यापूर्वीपासून म्हणजे जवळजवळ नोव्हेंबर पासून माल चालू आहे, तर मार्च एप्रिल पर्यंत माल मिळतो. मार्च एप्रिल मध्ये जरा कमी होत जातात.
आवक कशी आहे का सध्या?
सध्या भरपूर आवक आहे.
किती गाडी?
उठाव कमी आहे मार्केटमध्ये. द्राक्षाचे 40-50 गाड्या येतात सध्या.
तुमचं नाव काय सर?
मी बाळकृष्ण विठ्ठल शिंदे.